सर्वांनाच माहिती आहे की या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मनोज कोरडे हे आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. मनोजचा खूप वर्षाचा अनुभव या सगळ्या क्षेत्रातला आहे, अतिशय उत्तम काम आहे आणि नरखेडची सेवा वर्षानुवर्ष त्यांनी केलेली आहे. आपल्याला याची कल्पना आहे की आता आपल्या नरखेडच्या विकासाच्या दृष्टीने भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून केंद्रातलं सरकार असेल, राज्यातलं सरकार असेल, आपले आमदार असतील, आम्ही सगळे हे एकत्रितपणे मनोजच्या पाठीशी आहोत. त्यामुळे नरखेडचा सगळा विकास करण्याकरता कुठेही निधीची कमतरता पडणार नाही. मी मुख्यमंत्री म्हणून आपल्याला ग्वाही देतो, हा शेवटी माझा जिल्हा आहे आणि नरखेडचे लोक सगळे हे माझ्या जिल्ह्यातले लोक आहेत. त्यामुळे या नगरपालिकेतल्या नागरिकांचा विकास करणं, तिथल्या संपूर्ण सेवा उभ्या करणं, त्या ठिकाणच्या लोकांच्या व्यवस्था करणं, तिथल्या पायाभूत सुविधा तयार करणं हे सगळं आमची जबाबदारी आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की आपण नगराध्यक्ष पदाकरता मनोज कोरडे यांना आणि इतरही नगरसेवकांना त्या ठिकाणी निवडून द्यावं. मनोजचं चिन्ह कमळ आहे, आपल्या सर्वांना कल्पना आहे आणि मी तुम्हाला शब्द देतो की विकासाकरता मी पूर्ण ताकदीने त्याच्या पाठीशी उभा राहीन. माझी शेवटी आपल्याला एवढीच विनंती आहे, उद्याच्या दिवशी तुम्ही दिवसभर कमळाची चिंता करा आणि त्यानंतर पाच वर्ष तुमची चिंता आम्ही करू, हा विश्वास तुम्हाला देतो. आणि पुन्हा एकदा मी स्वतः जरी येऊ शकलो नाही तरी या माध्यमातनं, मोबाईलच्या माध्यमातनं मी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो आणि आपले आशीर्वाद मागतो. धन्यवाद.